हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहात. इकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आज सकाळ सकाळ आहे, सकाळ सकाळ उठलेली आहे. तर नुकते सातही वाजायचीच आहे, म्हणजे सहालाच उठली, कारण मिस्टरांचा डब्बा होता त्याच्यामुळे. आणि मुलांची आज स्कूलसुद्धा आहे. तर उठलेली आहे. बाहेर वातावरण खूप सुंदर आहे, पण आता वेळ नाही कारण मी बनवत आहे स्वयंपाक. तर चला आता सकाळ सकाळ स्वयंपाक बनवायचा आहे. आयु जस्ट आता उठलेला, हे बघा आयु आत्ता उठला, त्याला ब्रश करायला जायचं आहे. पियूसुद्धा तिकडे ब्रश करत आहे. आणि आता मी बनवणार हे बना बनवत आहे भाजी भेंडीची. इकडे आहे चाय हो, इकडे पोळ्या. तर आपण आज हे बघा इकडे शिजत आहे भेंडीची भाजी, इकडे चाय आहे, इकडे पोळ्या आहे. तर भाजी आणि पोळीच नेतील आयु, पियू आणि मिस्टर तिघंही. तर त्याच्यामुळे आता बस हे बनवून घेते आणि तुम्हाला दाखवूनही देते. तर आता आयु नुकतं बसलेला आहे, त्याला तर ब्रश करायचंच आहे. तर हे बघा सात वाजत आहे आणि झोपून कोणीच नाही आहे. तर आपण असं आता मी स्वयंपाक पोळ्या करणार आहे, कारण सात वाजता पियू जस्ट आता आली, ती तयारी करत आहे स्कूलला जायची. पोळ्या सकाळची सकाळची वेळ आहे धावपळीची. चला सकाळी सकाळी केला आहे ब्लॉग स्टार्ट. मग मी पोळ्या बनवत असताना मग मिस्टरांचं असतं, कारण की त्यांना सकाळी सातच्या आधीच ड्युटीवर जायचं असतं. तर त्याने आपापलं ब्रश वगैरे झालं की त्यानंतर त्यांना चाय ठेवला आहे मी एकीकडे, ते त्यांना आता चाय वगैरे गाळून देईल. इकडे म्हणजे माझी भाजी पोळ्या होते, तिकडे यांची घाई सुरू होते, मला पाणी दे, चाय दे. तर अशा प्रकारे मी इकडचं पोळी टाकत आहे, त्यांना चायसुद्धा देत आहे. अशा प्रकारे मग मी माझे कामं करते. आता वाजले आहे सकाळचे नऊ आहेत आणि मी दार लावून घेतलेलं आहे यासाठी की आता आपल्याला वरती जाऊन मला साफसूफ करायची आहे. साफसूफ म्हणण्यापेक्षा हे बघा मी इथे बोरी काढलेली आहे, मला गहू नेऊन ठेवायचे आहेत. आणि देवघरात बघा आपला दिवा लागलेला आहे सोबत. एक मिनिट, किचनमध्ये काहीच नाही झालं, सगळं स्वयंपाक करा आहे, वरण ठेवलेलं आहे, भाजी पोळी झालेली आहे आणि भात करायचा आहे. हे डबे धुवायला काढलेले आहे, तर आता धुणार आहे.
तर अशा प्रकारे आता आपण आलो वरती, कारण आता खालची माझे जवळपास कामं म्हणजे फक्त भांडे वगैरे होते घासायचे, ते नंतर घासणार. आणि मी आता गहू काढणार आहे. त्यासाठी बघा इथे आहे ड्रमामध्ये गहू, जे आता शेवट झालेला आहे, म्हणजे वर्षाच्या शेवटी शेवटी आता गहू निघा नवीन निघाले आहेत ना, तर त्याच्यामुळे ते भरून ठेवायचे आहे. तर हे जुने आहे शेवटचे गहू जे मी आता दळायला नेणार आहे. आणि हे आहे कडू कडुलिंबाचे पानं आहे, जे की अशा एका बॅग याच्यामध्ये थैलीमध्ये पॅक करून ठेवले आहे. म्हणजे हे ट्रान्सपरंट आहे, याच्यामधून ते पानं ते निघणार नाही. आणि पानं असे ठेवायचे बघा, वाळून पूर्ण एक वर्ष झालं नाही या पानाला, म्हणून त्याच्यामुळे वाळून पूर्ण ते असे वाळून गेलेले आहेत, पण मात्र ते पूर्ण ड्रमभर पसरलेले नाहीत. तर कडुलिंबाची असल्यामुळे जर ड्रमभर पसरले तर ते वाळल्यानंतर पूर्ण होतात असे, आणि भुरकं भुरकं झालं की मग आपण जेव्हा दळ गहू दळायला नेतो ना तेव्हा ते कडूही लागतात. तर पीठ तर त्याच्यामुळे मग ते असे बांधूनच ठेवा, जेणेकरून त्याची वास चालते आणि गव्हाला वगैरे कशाला किडे लागत नाही. तर हे बघा मी अशा प्रकारे आता गहू काढून ठेवलेले आहेत. आणि इथून मी म्हणजे गहू वगैरे तांदूळ वगैरे दोन ड्रम आहेत, एकीकडे गहू एकीकडे तांदूळ ठेवलेले आहेत. तर आता मी इथेच गहू वरती बसूनच निवडते, यासाठी की हे बघा इथे मी दोन दोन एवढेच गहू होते शेवटचे. आम्ही बरोबर वर्षाचे गहू घेऊन ठेवतो, वर्षाचे तांदूळ वर्षभर चालतात. आता जेव्हा नवीन निघतात त्यावेळेस ते संपतात. तर आता नवीन निघत आहेत तर आता संपलेलं आहे, आणि कमी जास्त झालं की मग आता दुकानातून आणतोच, नाही तर मग आम्हाला वर्षभर पुरतात. तर इकडे एवढी ऊन झालेली होती सकाळ सकाळी, म्हणजे नऊ साडेनऊचा हा दरम्यान हा व्हिडिओ आहे. आणि इथे पालक मस्त टाकलेली आहे, जे की थोडीशी सावली थोडीशी ऊन असते, तर हिरवीगार पालक आणि बिलकुल जे म्हणतात ना सल्फेटची नाही, म्हणजे काही त्याच्यामध्ये काही फवारणी ववारणी न करता ती आपल्याला ओरिजिनल पालक खायला मिळते. तर ते कूलरचं टफ होतं खाली, तिथे माती टाकून आम्ही ते जुगाड करून ते पालक केलेली आहे. कधीही वाटलं तर फ्रेश पालक आपण खातो. आणि आता मी इथे बसून निवडणार आहे गहू. तर इथे बसून निवडण्याचं कारण की वरती गार छान वारा लागतो आणि खालती आणि खालती जर कोणी आलं तर आवाजही येतं सरळ, म्हणजे कोणी आलं म्हणून कडूनही येतं. आणि मी तर जे बाहेरचा दरवाजा तो लावूनच ठेवते. तर आता घरी एकटीच असल्यामुळे मग मी अशी करते, म्हणजे आवाजही येतो आणि छान फ्रेश वारा वरचा छान गारगार आणि हिरवं कडुलिंबाचं झाड असल्यामुळे आणखी मस्त असं छान वाटतं, फ्रेश वाटतं. तर ऊन तर निघाली भरपूर, पण मात्र आता तेवढी ऊन दुपारची जी ऊन असते ती भरपूर येते, पण आता सकाळ सकाळचं आमच्याकडे असं डायरेक्ट ऊन येत नाही, कारण पश्चिम दिशेला घ पश्चिम दिशेला माझं घर आहे, पूर्व दिशेला नाही आहे. तर त्याच्यामुळे दुपारच्या नंतर जी ऊन असते ती आमच्याकडे असते. आणि सकाळी सकाळी छान गार वारा, त्यातल्या त्यात कडुलिंबाचं झाड म्हणजे सोने पे सुहागा आहे आमच्यासाठी, कारण खूप गार वारा लागतो सकाळ असो दुपार संध्याकाळ छानच वाटतं तिथं एनी टाईम. तर हे बघा मी कडुलिंबाची पानं तुम्हाला दाखवत आहे. तर अशा प्रकारे एक अर्धीच पानं असतात, एक अर्धी भेटतात, तर ते आपण हाताने जस्ट काढून फेकू शकतो. पण मात्र जर तुम्ही डायरेक्ट अशी पानं ते ड्रमात वगैरे टाकली ना, जिथे आपण साठवणीचे तांदूळ गहू ठेवतो, तर तिथे टाकली तर ते पूर्ण कडू कडू व्हायची भीती असते. तर त्याच्यामुळे एका अशा याच्यामध्ये ठेवा जेणेकरून त्याचा वास चालले, म्हणजे कॉटनचा जी ओढणी वगैरे असते जी पातळ असते, तर त्याच्यामध्ये छान बांधून ठेवायचं.
कोडुलिंबाचा पाला, नाहीतर मग अशा पिशव्याच येतात आजकाल, त्याच्यामध्येच बांधून ठेवते मी. दोन तीन टाकून ठेवायचे, एक मध्ये एक वर आणि एक खाली बुडाला. आणि एखादे क्विंटल तांदूळ तुमचे सहज राहतात, किडे लागत नाही, काही नाही काही नाही अशा प्रकारे. तर तुम्ही नक्की हे करून पहा, म्हणजे तुम्हाला तिथे इंजेक्शन किंवा काही टाकायची गरज पडणार नाही. माझे तर छानच राहतात. आणि सोबत जेव्हा तुम्ही गहू आणता तेव्हा तुम्ही तीन दिवस वाढवा, वाढवल्यानंतर ही प्रोसिजर करा, वर्षभर तुमचे गहू छान राहतील. तर आता माझे गहू निवडून झाले आहे बोलण्या बोलण्यात, त्यातल्या त्यात आता मला तांदूळसुद्धा काढायचे आहेत. तर तांदूळ जस्ट आम्ही आत्ता घेतलेले आहे, कारण नवीन तांदूळ निघाले तुम्हालाही माहीत असेल. तर हे तांदूळ निघालेले आहेत, तर मला आता नवीन तांदळाचा भात बनवायचा आहे. म्हणजे जुने तांदूळ माझे संपले, नवीन आणून भरलेले, तर त्यातला हा पहिला भात असेल. आता मी हे तांदूळ एका जेवढे लागतात मला तेवढे एका याच्यामध्ये काढते आणि खाली आणून ठेवते, जे की रोज चालतं, हप्ताभर असे करते. तर ह्या ड्रमभर या याच्याभर वाट्याभर केले की मला ते मग आपलं हप्ताभर चालते. एक हप्त्याने मग आणखी तांदूळ काढावे लागतात, हप्ताभर पंधरा दिवस अशानुसार ते चालतं. आणि मग मी एवढे एवढेच काढते, म्हणजे तर जेवढे लागेल तेवढे हप्ते हप्तेभरानुसारचे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा, आवडेल तर लाईक सबस्क्राईब सोबत शेअर करा. बाय फ्रेंड्स, भेटू असं छानशा ब्लॉगमध्ये. बाय.